राहता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. Mobile number 9762752222, 9142240240.
जलसंपदा व पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या राहता तालुक्यातील विविध भागांची पाहणी करून नागरिकांशी संवाद साधला आणि अधिकाऱ्यांना तातडीनं उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. अतिवृष्टीमुळे राहता एकरुखी रस्ता येथील पाझर तलावाला आलेल्या पुरामुळे रस्ता बंद झाला होता. विखे पाटील यांनी या पाझर तलावाची प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी त्यांनी पाझर तलावातील सर्व अतिक्रमण त्वरित काढण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना दिले. तलावाचे लवकरात लवकर खोलीकरण केलं जाईल असं सांगितलं. पुरामुळे खराब झालेला रस्ता तातडीने दुरुस्त करून पाण्याचा प्रवाह सुरळीतपणे होण्यासाठी त्या ठिकाणी नळ्या टाकण्याचे आदेशही त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. यावेळी विखे पाटील यांनी प्रशासनाला तातडीने मदतकार्य सुरू करण्याच्या सूचना दिल्या. झालेल्या नुकसानीचे सरसकट पंचनामे करून त्याचा सविस्तर अहवाल शासनास त्वरित पाठवावा अशा स्पष्ट सूचना त्यांनी तलाठी अधिकाऱ्यांना दिल्यात. मंत्री महोदयांनी एकरूख येथील आभाळे वस्तीला भेट दिली. या वस्तीवरील अनेक नागरिकांच्या घरात पुराचं पाणी शिरलं होतं, त्यामुळे त्यांचं मोठं नुकसान झालं. विखे पाटील यांनी तेथील बाधित नागरिकांशी संवाद साधून त्यांना दिलासा दिला. या पाहणी दौऱ्यामुळे अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या नागरिकांना तातडीनं मदत मिळण्याची आशा निर्माण झाली आहे.
राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 ते 6 या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील 10 दिवसांसाठी 200 रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, TB झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक 9097070797, 8237179303.